अहिल्यानगरमध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या स्वागताची तयारी या ठिकाणी मराठा बांधवांच्या वतीनं करण्यात आली. अश्वरूढ पुतळा असेल, त्याचबरोबर क्रेनच्या साहाय्याने हा हार जो आहे तो या ठिकाणी घातला जाणार आहे आणि बऱ्याच वेळेपासून मराठा बांधव मनोज जरांगे यांची वाट पाहत आहेत. मात्र हे स्वागताचं नियोजन कुणाच्या वतीनं करण्यात आले हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. दादा, नियोजन कुणाच्या वतीने आहे स्वागताचं?
निपती ग्रामस्थांच्या वतीनं सर्वच निपती ग्रामस्थातले सर्वच म्हणजे सगळ्या समाजातील लोक, अठरा पगड जाती, सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर सहकार्य केलेलं आहे.
किती वेळ झाला तुम्ही जरांगे पाटलांची वाट पाहू नये?
आम्ही अ, काल म्हणजे रात्रीपासून तयारी चालू आहे. आज सकाळी आठ वाजल्यापासून आत्तापर्यंत म्हणजे आम्ही इथंच आहेत.
काय स्वागत कशा पद्धतीमध्ये केलं जाणार आहे?
स्वागत या ठिकाणी पूर्ण असं जंगी पद्धतीने केलेलं आहे नेप्ती गावाने. नेप्ती गावाचे सर्व सहकारी मित्रमंडळ, त्याचबरोबर नेप्ती गावातील सर्व पुढं म्हणजे सर्व प्रतिष्ठित व्यक्ती, त्याचबरोबर आमच्या गावाच्या माध्यमातून नेप्ती गावाच्या माध्यमातून जरांगे पाटलांचं या ठिकाणी स्वागत करायला आम्हाला बी भाग्य मिळालं. त्याच्यामुळे त्यामुळे मराठा समाजाच्या माध्यमातून आम्ही त्यांना कुठल्याही प्रमाण कुठल्याही प्रमाणाची कम कमतरता आतापर्यंत भासून नाही दिली आणि इथून पुढे त्यांना येईपर्यंतही आणि मुंबईपर्यंत जाण्यापर्यंत कुठल्याही पद्धतीची आम्ही कमतरता भासू देणार नाही. कारण आमच्या वतीने या ठिकाणी पाणी वाटप, नाश्ता वगैरे सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं वेळेत, डॉक्टर वगैरे सगळ्या गोष्टी या ठिकाणी आम्ही केलेल्या आहेत. गाडीची किंवा ट्रॅफिकची आतापर्यंत इतकं पब्लिक या ठिकाणी कमीत कमी लाखो गाड्या गेल्या असत्या, पण एक गाडीला सुद्धा आम्ही एक सेकंद सुद्धा वेळ व्हायला जाऊ नाही दिला किंवा कुठल्या कुठल्या गाडीला अडचण येऊ दिली नाही. आता जस्ट दोन मिनिटापूर्वी त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्स गेली, एक सेकंद पण नाही लागला ॲम्ब्युलन्स या ठिकाणी जाऊन. या पब्लिक जर पाहिलं तर भरपूर पब्लिक आहे. त्याच पद्धतीत याच पद्धतीत पब्लिक पुढं पण राहणार आहे. हे करोडो समाज आहे. या समाजाच्या माध्यमातून सरकारला एकच सांगणं आहे का त्यांनी यावर आरक्षण आमचं हक्काचं आहे, त्यांनी ते फायनल करून द्यावी.
इकडे पाहिलं गेलं तर जरांगे पाटील हे मुंबईकडे कूच करणार आहेत, आझाद मैदानावर उपोषणाला बसणार आहेत. मात्र दुसरीकडे शरदचंद्रजी पवारांची जी आहे ती मंडल यात्रा देखील आहे.
नाही, आता सामाजिक किंवा आपण सरकारच्या बाबतीत मी काही जास्त बोलणार नाही, या बाबतीत बोलणारे आहेत, त्याबद्दल मी काही बोलू शकत नाही जास्त. धन्यवाद.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर दादा, किती तरुण याच्यामध्ये पूर्णपणे काम करतायत स्वागताच्या तयारीचं वगैरे असं काही सांग?
तरुणच नाही तर वयस्कर माणसं सुद्धा याच्यात भरपूर प्रमाणात काम करतात. तुम्ही पाहिलं असेल आता सुद्धा सगळे वयस्कर माणसं बसून आहेत, तरुण लोक तर रस्त्यावर भरपूर आहेत आणि एक सुद्धा तरुण आज गावात शिल्लक नाही. गणपतीचा आज कार्यक्रम म्हणजे प्रतिष्ठापनेचा दिवस होता तरी सुद्धा एक सुद्धा युवक असा घरात बसलेला नाही सगळा. आणि आज तीन दिवस झाले इथं राबतोय, दिवस रात्र एक केलेलं आहे. आज सक- कालपासून झोपलेलं नाही कोणी अक्षरशः.
काय अपेक्षा काय आहे सरकारकडून?
अपेक्षा आता आरक्षण मिळणं हाच आप हीच अपेक्षा आहे. आणि आरक्षण फक्त आम्हाला नोकरी आणि शिक्षणा शिक्षणालाच त्याचा जास्तीत जास्त फायदा होणार आहे. कारण की तुम्ही पाहिलं असेल मराठा युवकांना नव्वद टक्क्याच्या वरती मार्क मिळून सुद्धा तो आज पाठीमागच राहतोय आणि दुसऱ्या कॅटेगरीचा सत्तर टक्क्यावर त्याच्यावरचा साहेब हो होतोय. त्यामुळं आम्हाला आरक्षणाची गरज आहे आणि ते आहे पहिल्यापासून.
ओबीसी नोंदी तर तुमच्या सापडल्या आहेत, मात्र जे काही शरदचंद्रजी पवार पक्षाचे जे काही नेते आहेत सक्सेना सलगर हे असं म्हणतायत की जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकामध्ये जे तुम्हाला कुणबी प्रमाणपत्र मिळालंय हे चुकीच्या पद्धतीचं कुणबी प्रमाणपत्र दाखवून हे निवडणुकीमध्ये उतरतील, यांना निवडणुकीमध्ये उतरवलं दिलं नाही पाहिजे अशी मागणी जी आहे ते ते करतायत. त्यांच्या त्या वक्तव्याकडे कसं?
आता
आम्हाला त्यांच्या राजकीय व- वक्त्यावर काही बोलायचं नाही आम्हाला.
एवढं नाही सांगतायच.
आम्ही आरक्षण जे मागतोय ते निवडणुकीसाठी मागतच नाही. मुळातच आमच्या आरक्षणाची मागणी नोकरी आणि शिक्षणासाठी आहे. आणि जो काही दुर्बल घटकातला जो आता शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाचं म्हणणं आम्हाला काही माहीत नाही काय आहे, पण त्यांच्या म्हणण्यानुसार जे काही ज्यांना निवडणुका करायच्यात किंवा ज्यांना निवडणूक लढवायची त्यांनी ऑलरेडी सगळ्याच पुढाऱ्यांकडे आरक्षण आहे. असं कोणताही कोणत्याही पक्षाचा पुढारी किंवा कोणत्याही एका पक्षाचा पुढाऱ्याकडे आरक्षण नाही. आता जे आरक्षण कमिटी स्थापन आहे त्या सगळ्यांकच आरक्षण आहे, त्यांच्याकडे कुणबी प्रमाणपत्र आहे. मग गोरगरिबांसाठीच फक्त हा अन्याय आहे का? तर हे सर्वांसाठी मिळावा आणि शिक्षण आणि नोकरीसाठी मिळावा.
आज आझाद मैदानाची परवानगी मिळाली, मात्र परवानगी मिळण्या अगोदर सदावर्तेंचं वक्तव्य जे आहे ते जरांगे यांना मुंबईत येऊ देणार देऊ नका आणि आंदोलन करू देऊ नका, त्या वक्तव्याकडे काही
कारण आंदोलन हे कोणीही करू शकतं आणि कुठल्याही जागे करू शकतं. त्याला आता त्यांचं वक्तव्याचं म्हणजे कसं आहे, त्यांचं ते सदा वैयक्तिक त्यांच्या वैयक्तिक आला तो, पण तसेच सामाजिक जर दृष्टीने करायचं म्हणलं तर हस्तक्षेप हे कोणालाही करता येत नाही.
त्या वक्तव्याकडे कसं?
कारण.
सदावर्ते म्हणजे सरकारचं कुत्रं आहे ते आमच्या भाषेत. सरकारने पाळलेलं कुत्रं हे सोडलं का भोकायचं, तेवढंच काम सदावर्तेंचं आहे.
ओके, धन्यवाद. अहिल्यानगरमध्ये आल्याच्या नंतर जरांगे पाटील यांच्या स्वागताची तयारी कशा पद्धतीमध्ये आणि जे काही वेगवेगळे स्टेटमेंट या दोन दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळाले त्यांच्यावर यांच्या आलेल्या प्रतिक्रिया, निपती गावातील ग्रामस्थांच्या आलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात हे नक्कीच आपल्याला समजलं असेल. मात्र आणखीन काही या मुंबईच्या वाटेवर आपल्याला नवीन अपडेट्स मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, अहिल्यानगर.